उरकला का नाही?
झालं की नव्हतं चालू कापड धुवून सगळं घेऊन जायचं की.
आणि लवकर उरकावा, सगळी वाहनं चालली ना निघून.
सगळे गेले पोचले, आपण इथंच आहे अजून.
तात्याला पण घेऊन
मग काय तात्याला देवासाठी
मग तर
आलं का अमोल भाऊ, काय मी इकडे मग आलो एकटं बसू नको का?
ठेवलंय,
अरे माझ्या पोटात पडला आहे का नाही सोय काय?
करून ठेवले चपात्या कालवून खावा.
बरं झालं बरं झालं बरं झालं, जावा जावा.
हा
बघा आपली पूनमताई उन्हामध्येच माकोबाईचं नाही का निवद बोन बनवती या. माकोबाईला निवद बोन करायची ती नाही का,
कानूल कापण्या करायचे,
हा ते कानुल कापण्या करायच्या ती. हे बघा
धपाटी, बाजरीच्या भाकरी.
मला बीडमध्ये कुणी पोरगी बघितलेली नाही आणि आता मी इकडे आटपाडी साईडला आलो या. आता डायरेक्ट एका हाताचे दोन हात करूनच इकून येणार नाही का?
चार हात.
चार का सॉरी दोन हाताचे चार हात हो ना. <laughs> माझ्याकडून झुकलंय, अजून बऱ्याचशा गोष्टी शिकायची गरज आहे मला अजून नाही का. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय चिंचणी मायाकाला. आत्ताच लोटवाडीतनं निघलोय बघा. पूजा ताई, पूनम ताई, ठोंबरे पाहुणे आहे समोर आणि आपले भाऊजी आहे समोर बसले ती.
लय पाहुणं मारायला लागला होता तात्या.
पाहुणं कधी पाहुणं कधी भाऊजी असं असते.
मग काय
तोंडात काय येईल ते ऐक ना.
हा मग तर
मारा
का आता चिंचणी माया करायची, चप्पल कुठं घालायची? नारळ घेतलाय का?
घेतलाय.
चला
सकाळ सकाळ झाला लागली बघा, उशीर झाला. कालचन करते आमच्या घरात आवरणास काय करायचं मग काय, कालच्या नुसती जाय तयारीच करते ती.
चाल चला, माणसं घुसायला येतात.
आता शेवटी निघाली बघा.
सगळ्याला भंडारा लावा.
हा लिंब टाकली का चाखाली?
आधी गाडीला होय.
प्रत्येक चाखायला टाकली का?
होय.
आणखी तर माझ्या काम केले वाटतं. लगा आणखी आता बसले काय?
ए टुकूर लावून होते त्याला का.
माग सर माग सर त्या कुरेल त्याला लावलं लागा घातलं लागा ते लागा लय पोरगी लागा आगाव.
हात घालायचं.
कोण जाते काय कोण जाते माझा येईल घेताय.
मी तुमचा व्हिडिओ घेतोय.
भंडारा लावा सगळ्यांनी, एकामेकीला भंडारा लावा आणि असं जवळ बरीच गुन्हा गोविंदन राहावा, आळी फिरल्यागत करू नका.
हम्म नाहीतर काय. होय होय.
मित्रांनो धाकटी जाऊ आता थोरलीच्या पाया पडायला लागली, बघितलं का?
भंडारा लावा पोरांना.
हे आपले
भाऊजींचा व्हिडिओ चालू आहे.
सगळे करायला लागले, मारलाय बघा गाडीला.
आता गाडी झाली स्टार्ट, चाललोय आम्ही आता मायाक्का चिंचणीला.
आईच्या डेऱ्याचे
चांग भले.
मावशी लावून
बरे
भंडारा लावा सगळ्याच, त्याला नामाटी वड
आणि ते आमचं राहिलंय.
जाऊ का?
येऊ का बनायचं?
हा
चला.
चला
चला बसा त्या.
बघा आता पूनमताईनं माकोबाईचा करंजा, भजी आणि धपाटे परत लय मोठं केलंय आणि उन्हामध्ये सगळा स्वयंपाक केलाय बरं का माकोबाईचं निवद बोन.
तर चला मित्रांनो, आता ताईची तयारी चालू या. माकोबाईला निवद बोन करायची ती नाही का?
कानूल कापण्या करायचे.
हा, ते कानुल कापण्या करायच्या ती. हे बघा.
धपाटी, बाजरीच्या भाकरी, भजी.
होय होय होय. आता बघा करंजा करायला चालू आहे ती नाही का?
हा.
अजून बरंचसं काय करायचंय, बराचसा टाइम बी लागणार यांना आता उरकायला.
होय होय तरी अजून दोन तीन तास लागतात.
दोन तीन तास. भाऊजी तर म्हणली फक्त दोन तास लागणार आहे ती.
भाऊजीला करायचं माहित आहे का?
हा तेवढं आहे. <laughs> चलू दे चलू दे. उरकला का नाही?
झालं की नव्हतं चाललंय, कपडे धुवून सगळे घेऊन जाया जागी.
आणि लवकर उरकावा, सगळी वाहनं चालली ना निघून.
सगळे गेले पुचले, आपण इथं जाय अजून.
पटापटा उरकावा.
होती भाकर करायची.
अजून भाकरी करायची का?
मग काय घरी करायची आता.
खाऊ बरं धर भाकरी वाटणे खाऊ उंबर.
हा बघू द्या.
खाऊ बाद असते.
होय.
उंबर खाणार का?
उंबर पण इथली थोडी चांगली असते ती मार्केटमधली.
हा? नाही नाही, थोडं आळ्या पडलेलं असते ते.
त्याला काय जास्त खाली पडलेली साफसफाई असते.
हम्म.
उंबर उंबर दत्ताचं झाड आहे, दत्ताचं.
हाय ती की. तर आता बीडकरांनो एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, मला बीडमध्ये कुणी पोरगी बघितलेली नाही. आणि आता मी इकडे आटपाडी साईडला आलोया. आता डायरेक्ट एका हाताचे दोन हात करूनच इकून येणार नाही का?
चार हात.
चार का, सॉरी दोन हाताचे चार हात. हो ना.
हा.
<laughs> माझ्याकडून झुकलंय, अजून बऱ्याचशा गोष्टी शिकायची गरज आहे मला अजून नाही का?
शिक शिकायची बरोबर
अजून नाही का एवढं अजून बालिश.
आहे. नॉलेज नाही.
हा बालिशपणा चालू आहे अजून.
बाळूतपणात आहे.
हा आता चार दोन हाताचे चार हात केल्याशिवाय मी काही हलणार नाही आटपाडीमधनं.
हे,
त्या पाहुण्याने इकडे मला पोरगी बघितली या.
होय.
हम्म. अहो मी आमच्या तिकडच्या माणसांना म्हणलं आता पोरग आता आलंय ह्या- ह्याच्यामध्ये भरात, रंगात, <laughs> रंगाच्या भरात आलंय.
रंगात ब-
<laughs> येतोय लवकरच, थांबा तुम्ही आता नुसती वाट बघा. हा तुम्हाला बी कळन नाही का?
बरोबर.
<laughs>
थोडे दिवस जरा दम दम काढ.
दम काढा, तुम्हाला बी कळन हे तात्या काय चीज आहे, समजलं का? तुम्ही मला लय माझ्या जीवाचा लय आटापेटा केलाय म्या, तुम्ही मला लय तरशिलय लय.
लय हा.
लया.
तात्याला मग घेऊन
मग काय तात्याला देवासाठी
मग तर
काय का अमोल भाव, काय मी इकडे मग आलो एकटं बसू दाखवू का?
ठेवलंय.
मग.
अरे माझ्या पोटात पडलं आहे का नाही सोय काय?
करून ठेवले चपात्या कालवण खावा.
बरं झालं बरं झालं बरं झालं, जावा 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 लवकर.
हा.
होय होय होय.